नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस बी टी ईकडून summer exam twenty twenty five अर्थात उन्हाळी परीक्षा दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे त्याबाबत अपडेट आलेला आहे. समर एक्झाम ट्वेंटी ट्वेंटी फायचा रिझल्ट जो आहे तो या ठिकाणी चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. ही टेंटेटिव्ह डेट आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी एम एस बी टी ईच्या वेबसाईटवरती आल्यानंतर लेटेस्ट अपडेट जो सेक्शन आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की tentative date of M S B T E summer exam twenty twenty five त्याचा रिझल्ट आहे तो या ठिकाणी येणार आहे चोवीस सहा दोन हजार पंचवीस, अर्थात चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रिझल्ट येईल आणि त्याची लिंक देखील या ठिकाणी दिलेली आहे रिझल्टची. याच वेबसाईटवरती तो रिझल्ट येईल. अ, हे अपडेट आहे ते माझ्यापर्यंत कालच पोचलेलं होतं, परंतु मी थोडंसं माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध प्रथम पुण्यस्मरण असल्यामुळं गावी होतो आणि त्या सगळ्या कामामधून मला हे अपडेट तुम्हाला वेळात तुमच्यापर्यंत पोहोचवता आलं नाही. पण आता जेव्हा मला फ्री टाईम मिळाला त्या वेळात मी पटकन हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर लक्षात ठेवा, तुमचा निकाल आहे तो चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी लागेल. टेंटेटिव्ह डेट आहे, फार फार तर लेट झाला तर पंचवीस किंवा सव्वीसला लागेल, त्यापेक्षा लेट होणार नाही. आणि खात्री ठेवा की जून महिन्याच्या लास्ट तारीखच्या अगोदर कधीही लागेल. आणि ही जी तारीख दिलेली आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस, त्याच्यापेक्षा लेट तर होणारच नाही, कारण ही टेंटेटिव्ह अर्थात अंदाजी तारीख असते, ते कशावरून निघते, त्यांचं काम कुठंपर्यंत पूर्ण झालेलं आहे रिझल्टचं, तो अंदाज घेऊन त्यांनी ती डेट डिक्लेअर केली जाते. आणि इतक्या अगोदर डेट सांगितले त्या अर्थानं तो रिझल्ट चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजीच लागेल, त्या ठिकाणी डिले होणार नाही आहे. तर हेच अपडेट होतं. तुमचा समर एक्झाम ट्वेंटी ट्वेंटी फायचा रिझल्ट हा या ठिकाणी येणार आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस. तुम्हा सर्वांना तुमच्या रिझल्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि रिझल्ट आल्यानंतरच आपल्याला कळेल की फर्स्ट इयर अर्थात डी फार्म फर्स्ट इयरचा रिझल्ट कितपत येतो आणि त्यानंतर त्यांना ओ टी ओ मिळणार की नाही याबाबत मग P C I, M S B T आणि ह्या सर्वांची मीटिंग झाल्यानंतर त्यानंतर काय निर्णय ठरतो, तर तोपर्यंत वेट करावं लागेल. बाकी तुम्हाला तुमच्या रिझल्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या काही शंका असतील तर त्याखाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. चोवीस जून दोन हजार पंचवीस तुमचा या ठिकाणी समर एक्झाम ट्वेंटी ट्वेंटी फायचा रिझल्ट येईल. तुम्हाला तुमच्या रिझल्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे सर्व विद्यार्थ्यांनी त्यासाठी धन्यवाद. लवकरच आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि हे अपडेट ॲक्च्युली कालच माझ्यापर्यंत आलेलं होतं, मात्र या ठिकाणी वडिलांचं वर्षश्राद्ध असल्यामुळं काही कामात बिझी असल्यामुळं मला व्हिडिओ बनवता आला नाही आणि आता वेळात वेळ काढून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला तुमच्या रिझल्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.